नमस्कार, कसे आहात सगळे? मी सायली आपणा सर्वांचं Sayali chya Kavita या माझ्या यूट्यूब चॅनलवर मनपूर्वक स्वागत करते. आणि माझ्या कविता आपणा सर्वांना जर आवडत असतील तर त्या लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करण्याची नम्र विनंती करते. आपल्या सर्वांच्या रिस्पॉन्समुळे मी माझा लवकरच शंभरावा भाग पूर्ण करत आहे आणि ह्याचं श्रेय अर्थातच मी आपणा सर्वांना देते. माझ्या छोट्या छोट्या एवल्या एवल्या कविता आपण सर्वजण मोठ्या उत्साहाने ऐकतात आणि मला छान छान कॉमेंट्स करतात. त्यातूनच मला नवीन नवीन व्हिडिओ बनवण्याची ही भली मोठी प्रेरणा मिळते. आजचा माझा विषय अर्थातच बालदोस्तांसाठीच आहे, तर त्याचं नाव आहे अहा फुलली कळी. निसर्गामध्ये जेव्हा एखादी कळी उगवलेली असते आणि तिचं रोज तिचं वा तिचं वाढणारं रूप आणि ज्या दिवशी ती एखाद्या जादूप्रमाणे फुलामध्ये रूपांतरित होते त्यावेळी त्या कळीला ह्या जगाकडे बघताना काय वाटतं हे सांगण्याचा प्रयत्न मी ह्या कवितेमध्ये केलेला आहे. तर आपण लगेचच कवितेला सुरुवात करूया. कवितेचं नाव आहे अहा फुलली कळी. पाऊस आला झरझर ग, टपोऱ्या थेंबांनी भर भर ग. पाऊस आला झरझर ग, टपोऱ्या थेंबांनी भर भर ग. पालवी फुटली हळुवार ग, पालवी फुटली हळुवार ग. थंड वाटू लागले फार ग, थंड वाटू लागले फार ग. इवलीशी मग एक कळी, इवलीशी मग एक कळी. ऐटीत वरती मनमोकळी, ऐटीत बसली मनमोकळी. पाहू लागली सर्वांना, पाहू लागली सर्वांना. कुतूहल वाटे तिच्या मना, कुतूहल वाटे तिच्या मना.
वारा आला गिरकी घेऊन, वारा आला गिरकी घेऊन, गालगुच्चा घेऊन गेला पळून, गालगुच्चा घेऊन गेला पळून. सूर्य हसला कळीला पाहून, सूर्य हसला कळीला पाहून, किरणांनी चमकवले देऊन आपलं ऊन, किरणांनी चमकवलं तिला देऊन आपलं ऊन. बागडणारी छोटी छोटी मुले, बागडणारी छोटी मुले, पाहून तिला म्हणाली काय ग चिमुकले, पाहून तिला म्हणाली काय ग चिमुकले, रोज भेटून सोन सकाळी, रोज भेटून सोन सकाळी, कळीची हळूहळू मैत्री झाली, कळीची हळूहळू मैत्री झाली. धरतीवरती खुलली सुंदर, धरतीवरती खुलली सुंदर, अन मग झाले फुलात रूपांतर, अन मग झाले तिचे फुलात रूपांतर. धन्यवाद.